आता फक्त पाया जाऊन पडायचं बाकी आहे लोटांगण घालून की निधी द्या, निधी द्या, निधी द्या, माझ्या पक्षात या निधी देतो. तर निधी कोणाचा? कोणाचं नाव घेऊन बोललेलो नाही, त्यांना समजायचं ते हुशार आहेत, ते समजले असतील. पण शिवाजी महाराजांचा उघड अपमान करणारा सोलापूरकर आणि उघड अपमान करणारा कोरटकर ह्याला हे राज्य सरकार संरक्षण देते की काय? कधी करणार अटक, कधी करणार त्यांच्यावर गुन्हे दाखल? का त्यांना सुरक्षित ठेवण्याचं काम हे सरकार करतंय? असेच जर शिवाजी महाराजांचे अपमान होत राहिले आणि आपण असं स्वस्थ बसायला लागलो तर जगभरात आपली लाज जाईल. तुम्ही मंत्रिपदावर महाराष्ट्रासाठी बसलात, आपल्या निवडक आमदारांसाठी नाही. अध्यक्ष महोदय, माझा साधा प्रश्न आहे, हे राज्य शिवाजी महाराजांचं, हे राज्य संभाजी महाराजांचं, पण शिवाजी महाराजांचा उघड अपमान करणारा सोलापूरकर आणि उघड अपमान करणारा कोरटकर ह्याला हे राज्य सरकार संरक्षण देते की काय? कधी करणार अटक, कधी करणार त्यांच्यावर गुन्हे दाखल? का त्यांना सुरक्षित ठेवण्याचं काम हे सरकार करतंय? पुरवणी मागण्यांवर म्हणजे चर्चा गृह मंत्रालयावरच आहे ना.
नाही, माननीय सन्माननीय सदस्यांनी त्याची मला वाटतं आपण जे ज्येष्ठ सदस्य आहात, पुरवणी मागण्यांवरती चर्चा करत असताना जी मूळ बाब आहे त्याच्यावरती चर्चा करता येते, अन्य विषयावरती चर्चा करता येत नाही अध्यक्ष महोदय.
तर अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, प्रश्न कुठल्या माग मी काय बोलतो ह्याच्यावर नाही, गांभीर्य आहे की नाही विषयाचं.
चला बोला.
एकीकडे शिवाजी महाराजांचं राज्य म्हणायचं, हे राज्य शिवाजी राजेंच्या आशीर्वादाने झालंय, आम्ही शिवाजी राजेंच्या आशीर्वादाने सत्तेवर आलोय, आणि महाराजांचा अपमान होत असताना आपल्यासारखे कदम, ते पण कोकणातले, आपण स्वस्थ बसता? किंबहुना आपल्यातला असा तो कदम योगेश असा सूर्यासारखा तळपून बाहेर आला होता की सारा मीच जाऊन पकडतो, अशी कुठली ऍक्शनच होत नाही. असेच जर शिवाजी महाराजांचे अपमान होत राहिले आणि आपण असं स्वस्थ बसायला लागलो तर जगभरात आपली लाज जाईल. आपण ज्या जगामध्ये जाऊन सांगतो मी शिवाजी महाराजांच्या राज्यात नाही येतो, आपण काय जाऊन सांगणार की शिवाजी महाराजांचा अपमान होतो आणि आम्ही शांतपणाने ऐकतो? माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे, पक्षभिनिवेश बाजूला राहू द्या, मी कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, कुठल्या धर्माचा बाजूला राहू द्या, पण ज्या शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना बरोबर घेऊन या राज्याची स्थापना केली त्यांचा अपमान भले सोलापूरकरनी करू दे, कोरटकरनी करू दे, चला घाला त्यांना जेलच्या मागे. नगरविकास खात्यावरती बोलत असताना गेल्या काही वर्षांचा अनुभव नगरविकासचा जो आहे, पुस्तकामध्ये वेगळं छापून येतो, निधी वाटताना मात्र मंत्री महोदय आपल्या मनाप्रमाणे निधी छाप, पण अध्यक्ष महोदय निधी हा सगळ्यांचा आहे, सगळ्या आमदारांना तो व्यवस्थित वाटला गेला पाहिजे, त्यात समतोल साधला पाहिजे. ही मागणी मी उघडपणाने करतोय, कारण का गेले काही वर्ष बघतोय आम्हाला निधीच मिळत नाही. आम्ही काही सावत्र आईचे मुलं आहोत की काय या सभागृहात आलेलो? हे सभागृहात सगळ्यांना समान आहे, या सभागृहात सगळ्यांना समान वागणूक मिळाली पाहिजे. कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सगळ्यांना समान वागणूक द्या, आणि सभागृहामध्ये आता फक्त पाया जाऊन पडायचं बाकी आहे लोटांगण घालून की निधी द्या, निधी द्या, निधी द्या. ही कुठली पद्धत?
समा सभागृहात तुमचं संरक्षण करण्यासाठी मी आहे, तुम्हाला समान वागणूक सभागृहात नक्की मिळेल, बाकी माहित नाही मला.
पण ती ते बोलल्या इथे बोलायला संधी मिळते, बाहेर गेल्यावर वेगळंच घडतं, त्याचं काय करायचं? त्याच्यासाठी आपण बैठक घ्या. उघडपणाने जर कोणी बोलत असेल माझ्या पक्षात या निधी देतो, तर निधी कोणाचा? निधी कोणाचा? कोणाचं नाव घेऊन बोललेलो नाही, त्यांना समजायचं ते हुशार आहेत, ते समजले असतील.
चला चला, वेळ जातोय. आव्हाड साहेब बोला.
तर अध्यक्ष महोदय, या निधी वितरणाबाबत काहीतरी गांभीर्याने भूमिका घेतली पाहिजे. निधी वितरण म्हणजे समोरच्याचा गळा दाबण्याचं काम नाही. निधी वितरित करत असताना तो व्यवस्थित असा वितरित केला पाहिजे की आपला आमदार आपला विरोधी पक्षातला असेल, पण त्याच्या राजकीय जीवनात तो संघर्ष करून इथपर्यंत आलेला आहे, तर त्याला मदत करण्याचं काम आपल्याला मंत्री महोदय म्हणून मिळालेलं आहे, ते आपण केलं पाहिजे. हे माझं नगर विकास मंत्र्यांना सांगणं आहे. जरा ऐका, मी सुरुवात नगर विकासने केली आहे, उगा स्वतःच्या अंगावर उडवून घेऊ नका. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, दुसरा विषय, माझी फक्त एवढीच मागणी आहे आणि नगर विकास खात्याकडे एवढीच मागणी आहे साहेब, परत हात जोडून सांगतो, ते नाही आहेत, निधी द्यावं, उपाशी मारू नका.
ठीक,
आम्हालाही भूक आहे, आम्हाला भूक म्हणजे आमच्या मतदारसंघाला भूक आहे, त्या मतदारसंघावर अन्याय करू नका.
हा
तुम्ही मंत्रिपदावर महाराष्ट्रासाठी बसलात, आपल्या निवडक आमदारांसाठी नाही, एवढं लक्षात ठेवा.
ह्याच्यावर काय बोलणार तुम्ही?
आणि सगळ्यांना समान न्याय देण्याची भूमिका जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती तीच तुमच्या जीव द्या, एवढंच बोलतो.
कुठे बोलणार ह्याच्यावर?
बोलू दिल्याबद्दल आभार.
प्रस्ताव प्रस्तावावर बोला.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
रईस शेख.